असो, राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, अं, यांचे जे घटक पक्ष आहेत त्यांना असं काही निमंत्रणाचं अट नाही आहे किंवा ते घटक पक्ष असल्यामुळे ते बैठकीला हजर राहणार आहे. आपल्याला का वेगळं निमंत्रण पत्र?
हीच आमची भूमिका आहे की वंचित बहुजन आघाडीचा एक स्वतंत्र पक्ष, घटक पक्ष म्हणून महाविकास आघाडीत समावेश झाला पाहिजे. कुठल्या तरी पक्षाच्या पोटातला अपेंडिक्स म्हणून आम्हाला जर ट्रीट केला जात असेल तर ते आम्हाला मान्य नाही. शिवसेनेसोबत आमची युती आहे, तो वेगळा भाग आहे, पण जर महाविकास आघाडीमध्ये आम्हाला घ्यायचं असेल तर आम्हाला वंचित बहुजन आघाडी म्हणून घेतलं पाहिजे, शिवसेनेचं अपेंडिक्स म्हणून नाही. विकास आघाडीच्या संदर्भात बोलणी करण्याची पॉवर ऑफ अटर्नी ही काँग्रेसने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेला दिलेली आहे का, ते तरी त्यांनी जाहीर केलं पाहिजे. जोपर्यंत महाविकास आघाडीत किंवा इंडिया अलायन्समध्ये आमचा सहभाग करून घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहू. आमची भूमिका आहे की सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. त्यासाठी इंडिया अलायन्समध्ये सहभागी होण्यासाठी शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडी प्रयत्न करत राहील.
शिवसेनेसोबत तुमचा काही फॉर्म्युला ठरला?
शिवसेनेसोबत आमचा फॉर्म्युला हा एका अशा परिस्थितीमध्ये चर्चा झालेली आहे की जर उद्या अशी परिस्थिती उद्भवली की सगळे पक्ष वेगळे वेगळे लढले तर वंचित बहुजन आघाडी आणि शिवसेना ही एकत्र लढेल आणि चोवीस चोवीस जागांचा तो फॉर्म्युला आमचा डिस्कस झाला होता. पण ती जर तरची गोष्ट आहे. जर इंडिया अलायन्समध्ये आमचा सहभाग झाला नाही आणि इंडिया अलायन्स सुद्धा अस्तित्वात राहिली नाही तर शिवसेना आणि आम्ही एकत्र येऊन लढू. मात्र आमचं म्हणणं असं आहे की इंडिया अलायन्स ही इंटॅक्ट राहावी, महाविकास आघाडी इंटॅक्ट राहावी आणि त्यात वंचित बहुजन आघाडीचा समावेश व्हावा. कारण जर मोदीला रोखायचं असेल तर Maharashtra त वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतल्याशिवाय भाजपला हरवता येणार नाही. जर भाजपला रोखायचं असेल तर महाविकास आघाडीने किंवा इंडिया अलायन्सने वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं पाहिजे, तरच हे शक्य आहे. वंचित बहुजन आघाडीला अद्याप महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्सचं अधिकृत लेखी पत्र आलेलं नाहीये, निमंत्रण पत्र आलेलं नाहीये. त्यामुळे उद्या होणाऱ्या बैठकीत बिनबुलाए मेहमान म्हणून आम्ही सहभागी होणार नाही आहोत. जोपर्यंत वंचित बहुजन आघाडीला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या सह्यांनी निमंत्रण पत्र येत नाही तोपर्यंत कुठल्याही बैठकीत सहभागी होणार नाही किंवा आम्ही महाविकास आघाडीत आहोत असं जे काही सांगितलं जातंय किंवा बैठकीचं निमंत्रण आम्हाला दिलं आहे हे जे काही सांगितलं जातंय तर त्यात काहीही सत्यता नाही. वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया आघाडीमध्ये करावा, महाविकास आघाडीत करावा यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत. शिवसेनेसोबत आमची ऑलरेडी युती झालेली आहे.
मात्र महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून आम्हाला जर का सामावून घ्यायचं असेल तर त्या पद्धतीचं अधिकृत निमंत्रण आधी आलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. शिवसेनेसोबत युती असली तरी त्याचा कुणी गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू नये, हेही आमचं सांगणं आहे. आज संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना जे सांगितलं की उद्या आम्हाला इन्व्हाइट केलेलं आहे, निमंत्रण दिलेलं आहे, तर त्यात काही तथ्य नाहीये. वंचित बहुजन आघाडी सातत्याने सांगत आहे की जर भाजपला आणि नरेंद्र मोदीला रोखायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे आणि एकत्र येऊन लढण्यासाठीचा पुढाकार आम्ही घेतलेला आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शिवसेनेचे अध्यक्ष उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार या तिघांनाही अधिकृत पत्र पाठवलेलं आहे. आम्ही इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून सहभागी होऊ इच्छितो हे सांगितलेलं आहे. मात्र अद्याप काँग्रेसकडनं त्यावर कसलंही उत्तर आम्हाला मिळालेलं नाही, प्रतिसाद मिळालेला नाही. काँग्रेसला नेमकं वंचित सोबत थेट बोलण्यापासून किंवा वंचित बहुजन आघाडीचा समावेश महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीत करून घेण्यापासून कोण रोखत आहे, काय रोखत आहे, याचं उत्तर काँग्रेसनं दिलं पाहिजे.